अगं धुन सारवण झाला या घरी, घट घालायचा ठरला. नवरत्नाचा
नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
नवरत्नाचा बाजार भरला
ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
आधीच अंगानं काडी मोडी हातपाय तिथं जात्याल गळून. उद्या बसायचं घट म्हणलं की रात्रीच ठेवले भगरीचं पीठ मळून. केळ रताळ दूध पाताळ नात कस आलं या जुळून. बघा ना कुणाची वाट भया, जावा जावा बसल्या मिळून. आणि काय केलंय? दह्या ताकावरी ताव मारला
ग माझ्या बायकोनं उपास धरला. दह्या ताकावरी ताव मारला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
चिली मिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत. आहा, तोंडाला पाणी सुटलं का नाही? बघ तिकडे सुटलं, बघ तिकडे महिलांच्या. आहा, तुमचं सांगत नाही, माझ्या बायको सांगतोय. चिली मिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत. शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत. आमटी केली बटाट्याची, आहा लईच बरबरीत. नरड्याला येऊस्तवर खाल्लई आणि माझी बाया झाली गरगरीत. एकदम टंपू. एवढ्यावर नाही भागले तिचं. मग काय, राजगिऱ्याचा लाडू चिरला
ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा लाडू चिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा लाडू चिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
नवरत्नाचा
बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.